उद्या देशाचं बजेट सादर केलं जाणार आहे. अर्थमंत्री nirmalasitharaman हे बजेट सादर करतील. काय स्वस्त होणार आणि काय महाग होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. टॅक्स स्लॅबमध्ये देखील बदल होणार का याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. आजपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करतील. अर्थसंकल्पीय अधिवेशनात 16 विधेयकं मांडली जाणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशन वादळी ठरण्याची देखील शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक बोलूयात, आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उर्वशी, आजपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि ज्याकडे देशाचं लक्ष लागलेलं आहे तो म्हणजे अर्थसंकल्प उद्या सादर केला जाणार आहे. कशा प्रकारे तयार करण्यात आलेली आहे या केंद्र सरकारकडून?
यावेळेसचं बजेट म्हणजेच union budget जो आहे त्याच्यावरून खूप लोकांना आशा आहे. खास करून ज्या प्रकाराने वेगवेगळ्या दरावर, वेगवेगळ्या लेवलवर महागाई जी वाढली आहे, तर हे एक्सपेक्टेड आहे की यावेळेस वित्तमंत्री म्हणजेच nirmalasitharaman यांच्याकडून
आहे की यावेळेस वित्तमंत्री म्हणजेच nirmalasitharaman यांच्याकडून जो union budget सादर केलं जाणार त्यात कुठे ना कुठे एका सामान्य नागरिकांसाठी एक कंटेंट अशी भूमिका असेल अशी आशा आहे. खास करून आपण अगर बघितलं तर इंधनवरील जो उत्पादक आहे तो शुल्क होऊ शकतो, ज्याच्याने पेट्रोल डिझेल ह्याचा जो रेट आहे तोही कमी होऊ शकतो. इतकंच नव्हे तर सोन्याचे जे रिसेंटली रेट्स वाढले आहेत तेही कुठे ना कुठे कमी होऊ शकतात, हेही समजून येत आहे. आणि बरोबरच आपण बघितलं तर ज्या इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत, इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू आहेत त्यांचाही रेट कुठे ना कुठे कमी होणार असं समजून येत आहे. एक 10 लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त होऊ शकते या बजेटमध्ये, अशी अनाउन्समेंट होऊ शकते असंही जे आहे एक्सपर्ट्स आहेत त्यांचं सांगणं आहे. यावेळेसचं बजेट कॉमन मॅनसाठी असणं म्हणून पण गरजेचं आहे, कारण की इन्फ्लेशन रेट आणि महागाई खूप मोठ्या लेवलवर वाढली आहे आणि एका कॉमन मॅनसाठी, एका आम नागरिक साठी एक आपण बघितलं तर नॉर्मल जेव्हा एक कोण होम मिनिस्टर म्हणजे घरातली एक महिला किंवा कोणीही बाजारात गेलं तर 100पेक्षा जास्त त्यांना खर्च करावं हे खूप कॉमन आहे, म्हणून या बजेटकडून खूप अपेक्षा आहेत असंही समजून येत आहे. कालच आपण बघितलं की सर्वपक्षीय बैठक झाली जिथे किरण रिजिजू जे मंत्री आहेत पार्लमेंट अफेअर्सचे, त्यांनी विरोधकांनाही सांगितलं की कॉपरेट करा, कारण की खूप महत्त्वाचा हा सेशन असेल. बजेट सेशन यावेळीस खूप मोठा आहे आणि 2 भागात केलं जाणार असं समजून येत आहे. आणि त्यात जेव्हा वित्तमंत्री उद्या सादर करतील बजेट तेव्हा काय काय नेमके एका सामान्य नागरिकासाठी मुद्दे असतील हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
उर्वशी, आजपासून हे अधिवेशन सुरू होत आहे, त्यामुळे आजच्या दिवसातलं कामकाज कशा प्रकारे असणार आहे?
आज जसं तुम्ही सांगितलं, आताच काही वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मीडियाला संबोधित करतील. त्याच्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू जे आहेत त्या दोन्ही जे हाऊसेस आहेत त्यांना ॲड्रेस करतील आणि त्याच्यानंतर जे आहे आपण बघितलं तर इकॉनॉमिक सर्वे वित्तमंत्री निर्मला सीतारामन हेही अनाऊन्स करतील, ते सादर करतील आणि त्यात नेमकं काय काय मुद्दे असणार आहे ते बघितलं जाणार. त्याच्यानंतर उद्या द्रौपदी मुर्मू जे राष्ट्रपती आहेत त्यांच्या भाषणावरती चर्चा होणार आणि पुढे वित्तमंत्री निर्मला सीतारामन जे नेहमी मागच्या काही वर्षापासून टॅबलेटमध्ये म्हणजे भारत देशाला एका वेगळ्या लेवलवर दाखवण्याचा प्रयत्न केलं जात आहे, जिथे नेहमी पेपरात बजेट सादर केले जातात, पेपर्समध्ये सादर फाईल्स असतात, तिथे आता निर्मला सीतारामन ह्या टॅबलेटमध्ये बजेट सादर करतात आणि ते उद्या बजेट सादर करणार आहेत. तर सगळं लक्ष आजपासून होणाऱ्या या पार्लमेंट सेशनवर आहे, बजेट पार्लमेंट सेशनवर आहे. आणि जसं तुम्ही सांगितलं की वादही होऊ शकतो, ते म्हणजे वेगवेगळे जे विधेयक होणार आहेत त्याच्यावरती आणि खास करून वक्फ बोर्डचा विधेयक जे होणार आहे तर ह्या सगळ्यांवरती वाद होणार.
हो.
पण काल ज्या सर्व पक्षीय बैठक होती त्यात किरण रिजिजू यांनी सांगितलं आहे, त्यांनी रिक्वेस्ट केली आहे विरोधकांना की शांतीपूर्वक ह्या सेशनला पार होऊ द्या, कारण की मागच्या 2 सेशनपासून बघतोय काय ना काय वादावादी होत आहेत, मग तो अडाणीचा मुद्दा असू द्या किंवा दुसरा कोणता मुद्दा असू द्या, आणि त्यामुळे जे आहे वादावादी होत आहे आणि पार्लमेंट सेशन्स ॲडजर्न होत आहेत, जे एका कॉमन नागरिकसाठी, एक आम नागरिकसाठी.
नक्कीच उर्वशी, तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे उद्या जो अर्थसंकल्प सादर होणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 taas.